आजकाल थंडी कमी जास्ती कमी जास्ती व्हायला लागल्या. काय सगळे लोक जात कसे असते. तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. नाही नाही स्वागत नाही, स्वागतच हा नमस्ते ऑन स्वागत हे संस्कृत लँग्वेज. तर आपण दररोज एका लँग्वेज मध्ये बोलणार आहे, म्हणजे ट्राय करणार आहे तुमचं स्वागत करण्यासाठी दररोज एक लँग्वेज कोणची बी काय असणार मी बोलायला ट्राय करत, जेवढे येईन तेवढे बोलून समजा. सकाळी सकाळी म्हणजे दुसऱ्या लँग्वेज मध्ये बोलायचे मजाच अलग आहे. संस्कृत तसं तर आपलीच लँग्वेज आहे समजा, काय विषय नाही. नमस्ते स्वागत हे हे जास्ती नाही नाही बोलायला मला नमस्ते भारी वाटतं, माहिती होतं पहिले, तेवढं लक्षात राहत नाही ते. हॅलो फ्रेंड हॅलो फ्रेंड्स हे जास्ती झालेलं आहे, म्हणजे कॉमन झालेले, त्याच्यामुळं ते डोक्यात जास्त ते बसले. तर आता ते नाही, आता नमस्ते आणि स्वागत तुम तुम- तुमच्या सर्वांच्या माझ्याकडून आज. हा तर आता कॉलेजला जायची तयारी करून घेतो, सात वगैरे वाजले. तर अशाच प्रकारे सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. मी चूक नाही, दुसरीच पॅन्ट आली ती नाईट पॅन्ट समजा. आईने बघितलं मग बरं झालं, कळालं मला चाय प्यायच्या टायमाला, नाही तर मग अवघड झालं. तो कॉलेजला येऊन जायला बसलो होतो मी तसंच पॅन्ट होतं असं कधी कधी, ते दररोज लागलं नाईट पॅन्ट वगैरे लावायचं. त्याच्यामुळं आता निघूया कॉलेजला वगैरे. लोक जसं कामाला निघाले तसं आपण कॉलेजला निघू. कॉलेजला वगैरे आला होता, थोडेसे केस वगैरे घेतले बराबर करून आता निघूया. थांबतोयस ना बाबा.
चार फक्त दोघं.
पोरं क्रिकेट वगैरे खेळायला लागले.
पोरांनी काय केलं माहितीये का?
हम्म तर लेक्चर संपलेले आहेत आणि लेक्चर संपल्याच्या नंतर आता थोडं इथं बाहेर आला. आता फर्स्ट इयर वाल्याचे रिझल्ट वगैरे लागला समजा, आणि मॅडम बोलले होते फर्स्ट इयर वाले लय हुशार आहेत, लय हुशार आहेत. आता रिझल्ट लागला तर सगळ्याचे दोन नाही तीन विषय गेले आहेत. बाबाला माहित होतं फर्स्ट इयर एवढं सिम्पल नाही, म्हणजे फर्स्ट सेमिस्टर फर्स्ट इयरचं F Y B B A वाल्याचं तर बघ विषय गेलेत. आम्ही जसं बघितलं त्याच्यात ते तीन गेलते सी, अजून कोणचे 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 होता अजून मॅनेजमेंट, कोणता तरी मॅनेजमेंटचा सब्जेक्ट होता समजा. तर सगळे विषय गेलेत. आम बॅड बोलले होते लय हुशार आहेत सेकंड इयर म्हणजे आमचे वाले नाही तर टी वाय वाले पण नाही. टी वाय वाले तर समजा लय कमीच आहेत, पण आमचं म्हणत होत्या की अवघड आहे. आता आमचा बी रिझल्ट लागेल समजा आठ दहा दिवसात, कधी लागेल राव. आमचे किती जातात की आता या बारीस, म्हणजे मला बारीस ऑल क्लिअर होतं.
फर्स्ट इयर वाल्यांचा लागलाय बॅक, ज्यांचे बॅक होते ना.
घरी वगैरे आलो आता. आज गुरुवार आहे तर फादर वगैरे घरीच आहे, तर आई बी आज लवकरच येईन समजा. जेवण वगैरे करून घेतो मी सध्या. जेवण झालं समजा. हे काय करायला? ए तू फोनच बघायलीस का शेपी? मला मला शेपी
मोबाईल बघायला
बघू दे ना मला मग.
सरक.
किती फोन बघते ग?
सांगितलं.
हे एवढे एवढे लेकर बघाय, येडी परी दोन अडीच वर्ष झाले फोन बघायले तर आतापासूनच युट्युब शॉट बघून येडे जाईल. कशी बघायला एवढं लक्ष असेल का कुणाचं तरी?
क्या तूने मुंह लगा दिया, झूठी कर दी बांसुरी मेरी.
ते मग आता फोन घेतलेच बघायचं कसं होते.
अरे परी शांत बस.
<laughs> कशी करते बघा. असं फोन घेतलं की आजकालचे लेकर करायला लागले. आजकालचे सगळे लहान लेकर असं फोन घेतले असे कोणालाच नाही. ती आमची प्राची प्रगती, प्राची तर ह्याच्यापेक्षा ही आणि ती प्राची फोन घेतले असं जमत नाही ह्यांना. फोन घेतला झालं रडायचं, एवढं रडणार की रडणार की झालं. रील पण होला जवळपास जे अडाणी आहे त्यांना कळत नाही आणि ह्यांचं तर अजून शिक्षण बी चालू झालं नाही, ह्यांना एवढं कळायला लागते. अवघड आहे राव आता आजकालच्या लेकरायचं. सगळं ते कळलं. YouTube खोला YouTube, व्हॉट्सअप म्हणलं व्हॉट्सअप, व्हॉट्सअप स्टेटस म्हणलं ते, गॅलरी खोला म्हणलं ते खोलणार, सगळंच खोलणार. तुमच्या घरी असं कोण करते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमच्या इथं आसपास असं कधी होतंय का? आमच्या इथे तर होत बा, ते आमच्या इथे लहान लेकरं करतात म्हणजे करतात. फोन नाही दिला झालं. आमच्या टायमाला आम्ही इकडे जायचं तिकडे जायचं खेळायचं, फोन नसायचाच. पण आजकालचे लेकरं येड झाले. अरे अजून बी बघायलाच असं स्क्रोल कर. <laughs> कसा लगेच राग आला वापस बघा बघा कशी वापस घेते.
मोबाईल फेकून देईल बघा.
<laughs> तर आता हे नवीन हेडफोन याचे अनबॉक्सिंग करू.
काय आणलं?
हेडफोन आहेत
काय हेडफोन कसले?
म्हणजे ते असताना हे इयरफोन ब्लूटूथ कनेक्टेड बी आहे, वायर केबल लावू बी शकता, केबलला बी चार्जिंग नाही, म्हणजे केबल लावून बी गाणे ऐकायचं. हे टाईप टाईप बी चार्जर आहे. प्राईज किती आहे? तीन हजार. तर आता याची टेस्टिंग करतो थोडं वाजून वगैरे. तर मस्त वाजवायला हेडफोन वगैरे. हे घालायची गरज नाही, ते मधात घालायची गरज नाही, ते खराब झाली म्हणून ते मामाने आणून दिले तर दुकानावर नवीन गिफ्टच समजा, आता देत नसतो मी वापस. <laughs> तर आता मस्तपैकी गाणे ऐकत असतोय. हे खराब झालं राहत तरी. हे आधीच एक एक तोडला होता, हे एक तोडला होता इकडचा, हे कसं तरी हे वापरू लागलं, ते बी इथून राहते खराब झालं व्हिडिओ एडिट करायच्या टायमाला. तर आता थोडं वेळ गाणे ऐकत वगैरे बसून, नाही तर पिक्चर बघू. आता ऐकायला काही नाही दुसरा हेडफोन ह्यालाच वापरावं लागेल घरच्या घरी. तर आता दुपारची झोप घेतल्याच्या नंतर थोडं डोकं दुखू लागलं, गोळे वगैरे खाली येता, आई वगैरे आले, आता धुणं धुवायला लागली. आ रात्री झाली हो आता, अख्खा दिवस बरोबर घरी बसून बसून. आता संध्याकाळचं जेवण वगैरे करून घेतलं मस्तपैकी, जेवायला गेलं आईला समजा पकला वगैरे वाढलाय. तर याच व्लॉग इथं असतो. व्लॉग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू नका. भेटूया.